हा म्हण्या.
अय सोन्या भावा, बोला की.
कुठं निघालायस?
जरा केस दाढी करून याच म्हणलं.
काय लगीन बिगीन ठरलंय काय?
ए नाही नाही, उद्या पाहुणं बघा येणार आहे ती.
आयला मज्जा येईल का मग तुझी?
ए मग काय विषय आहे का? येतो जरा केस दाढी करून येऊ का?
हा.
आईला तात्या वाटतं. तात्या.
हा.
सोमा नाही वी?
नाही, गावाला गेलाय तो.
बर बर.
हा, हम्म, ओके झाले खट्टच. काय करायचं आहे?
दाढी बारीक करा. तात्या, बारीक केस करा, एवढी एवढीच ठेवा नुसती. हा.
थांब, माझ मी करतो. झालंय का कापून बघ.
अ, बघू.